शिरपूर तालुकाना शेमल्या गावना सुपुत्र, भारतीय लष्करना जवान दिनेश तुफान पावरा यासनं लद्दाखमा देशसेवा करत असताना व्हयन वीरमरण. दोन वर्ष पहिलेच दिनेश तुफान पावरा यासनी भारतीय लष्करमा अग्निवीर म्हणीसनी भरती वयनी होती आणि तठेच तेसनी देशसेवासाठी तेसनं आयुष्य समर्पित करेल होतं. त्या लडाखमा बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनमा कार्यरत होतात आणि रस्ताना काम सुरू असताना सुरुंग लावामुळे दगड त्यासना अंगवर पडना म्हणीसनी त्यासनं दुःख दुःखद निधन होई अशी प्राथमिक माहिती भेटेल शे. त्यासनी निधननी बातमी गाव आणि तालुकामा पसरताच सर्वत्र दुःखनं वातावरण पसरेल शे. स्वर्गीय दिनेश पावरा यासनं मागे त्यासनी पत्नी, एक लहान पोर, आई वडील आणि तीन भाऊ शेत. एक तरुण वीर जवाननं अशा प्रकारे निधन होवामुळे आई फक्त गाव आणि तालुकानासाठी दुखणी गोष्ट नाही, तर पूर्ण देशसाठी आई एक दुखणी गोष्ट आहे आणि देशनं एमा खूप मोठं नुकसान शे. तर आपला देशना, आपला गावना वीर जवान स्वर्गीय दिनेश पावरा यासले आपला चॅनल करताई भावपूर्ण आदरांजली आणि श्रद्धांजली.